नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मोशी येथे समता विकास संघ महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेचा प्रथम वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. प्रथम वर्धापन दिनाला प्रचंड गर्दी दिसून आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेशदादा गायकवाड, बिनविरोध नगरसेवक रविभाऊ लांडगे, नगरसेवक वसंत बोराटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहर अध्यक्ष कविताई अल्हाट, सत्यशोधक फिल्मचे डायरेक्टर आप्पासाहेब बोराटे, युवा नेते योगेश बोराटे, सामाजिक कार्यकर्ते संजय बोराटे, समता विकास संघाचे संस्थापक अध्यक्ष माऊली बोराटे, युवा नेते अजित सस्ते, युवा नेते अमितदादा सस्ते, हवेली बँकेचे चेअरमन वसंत बनकर, हबप दशरथ महाराज बोराटे, पॅन्थर दत्ताभाऊ गायकवाड, विनोद शिंदे, नयन कांबळे, गणेश बोराटे, प्रवीण कोळी, सुधीर बोराटे, सचिन मोरे, गणेश टाकळकर, रमेश कांबळे, प्रदीप टोपे, अमित गायकवाड, संतोष नवसुबे असे अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते.
कार्यकर्ते आणि विशेषतः महिला भगिनी, गेल्या एक वर्षापूर्वी ज्या ज्या समता विकास प्रतिष्ठानचं उद्घाटन झालं त्यावेळेस मी उपस्थित होतो आणि माऊली बोराटे असेल, त्यांचं संचालक मंडळ असतील किंवा कार्यकर्ते असतील, पिंपरी चिंचवडमध्ये कशा पद्धतीने काम करतात हे मी प्रत्यक्षात पाहिलेले आहे. अनेक त्यांच्या आंदोलनाला मी उपस्थित राहिलेलो आहे आणि मी काढलेल्या सत्यशोधक चित्रपटासाठी माऊली असेल, त्यांचे कार्यकर्ते असतील, आवर्जून शूटिंगसाठी असेल किंवा प्रीमियर शोसाठी असतील किंवा चित्रपट पाहण्यासाठी असतील आणि महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, शाहू महाराज यांचं कार्य समाजाच्या तळागाळापर्यंत पोहोचवायचं काम या समता विकास प्रतिष्ठानच्या वतीने आपण करत आहात. मी सत्यशोधक चित्रपटाच्या टीमच्या वतीने या समता विकास प्रतिष्ठानला, समता विकास संघाला किंवा समता थोडक्यात सत्यशोधक पद्धतीने काम करणाऱ्या सगळ्या टीमला या ठिकाणी बोराटे परिवारांच्या वतीने, त्या मोशी ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि अशीच पुढं भरभराटी हो, अशीच माणसं जोडली जावो या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
विनोदजी शिंदे करतील. बोराटे साहेब, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शिंदे यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे आणि साहेबांचा सत्कार करायचा. घ्या. प्रकाशजी बनकर यांना विनंती आहे की त्यांनी विचारपीठावर यावं. शॉल टाळ्यांच्या गजरात आपण साहेबांच्या या ठिकाणी विशेष कौतुक करूया.